सर्वांना मनापासून नमस्कार. तर आज आपण आलो आहे पुण्याच्या रविवार पेठ मार्केटमध्ये. गणेशोत्सवासाठी मखर डेकोरेशनला लागणारे विविध प्रकारचे कापड या दुकानात खूप स्वस्त दरात मिळत आहेत. त्यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे, प्लेनमध्ये, डिझाईनमध्ये, टिकली वर्कमध्ये, त्यानंतर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये. आणि हे आपण बाप्पांच्या मखरसाठी, देवाला लागणाऱ्या वस्त्रासाठी देखील वापरू शकतो. फर कापड देखील यांच्याकडे उपलब्ध आहे. फरमध्ये डिझाईन आहे. चला रेट जाणून घेऊया.
150 रुपये मीटर है.
हां हां.
120 रुपये मीटर है वेलवेट.
हाँ.
ये 80 रुपये मीटर है, प्लेन वेलवेट है. ये 200 रुपये मीटर है. ये 450 रुपये मीटर है. बाकी टिकली नेट 30 रुपये मीटर है और डिजाइन वाला फर है वो 225 रुपये मीटर है.
मला सांगितलं ना.
250ला जोडी, 200ला जोडी, 150ला जोडी.
पिंक थोड़ी है बिना.
साटन कपड़ा है, वो 50 रुपये मीटर है. ये 50 रुपये मीटर है.
नेटमध्ये जे कापड आहे ते 30 रुपये मीटरपासून आहे. यांचा पत्ता डिटेलमध्ये दिला आहे. फर कापडमध्ये तसेच वेल्वेटमध्ये भरपूर यांच्याकडे डिझाईन आहे. फुलांच्या माळा आहेत. त्यानंतर बॅग देखील यांच्याकडे होलसेलमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही एकदा जरूर अवश्य भेट द्या. Thank you.